अकोले तालुक्यात मुळा विभागात सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस. पिंपळदरी गावातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. कुक्कुटपालन शेतकरी एकनाथ सोपान रंदे यांच्या शेडचे पत्रे उडून गेले असून या शेतकऱ्यावर आसमानी संकट आले आहे. आमदार लहामटे यांनी तातडीने घटनेची फोनवरून माहिती घेऊन प्रशासनाला पंचनामा करण्याचे आदेश दिले आहेत. तरी प्रशासनाने लवकरात लवकर मदत करून बाधित शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अशी मागणी आता सामाजिक संघटनांकडून होत आहे.
ही शेड जमीनदोस्त झाली. तर माझे नाव बाळासाहेब देशमुख, मी अकोले संगमनेर तालुका पोल्ट्री असोसिएशनचा अध्यक्ष आहे. त्याचबरोबर माझ्याबरोबर आमच्या पोल्ट्री संघाचे पदाधिकारी सन्माननीय घोलप साहेब हे तालुका संचालक आहे. आणि हे शेतकऱ्यावर हे आलेलं आसमानी संकट आहे आणि याच्यातून कुठंतरी शेतकऱ्याला पोल्ट्रीधारक एक तर पहिल्यापासून गांजलेला आहे. कंपन्या बी आतापर्यंत कंपन्यांनी बी लुटमार केलेली आहे आणि प्रत्येक स्तरातून आमची लुटमार होती. आणि त्यात हे अवकाळी पावसाना हे पूर्ण शेड आपण बघतोय का पूर्ण शेड जमीनदोस्त झालेलं आहे. त्यांनी त्यांचा उदरनिर्वाह कसा चालवावा आणि काय करावं यासाठी माझी शासनाला नम्र विनंती राहील. आणि मी आत्ताच आमच्या महाराष्ट्र फेडरेशन संघटनेचे आमचे अध्यक्ष सन्माननीय खामकर साहेब यांना फोनद्वारे सांगितलं की अशी अशी परिस्थिती झालेली आहे, तेव्हा कुठंतरी मंत्रिमंडळामध्ये तुम्ही एक आवाज उठवा.